आयएमएस मध्ये बीबीए, बीसीए प्रवेश प्रक्रिया सुरू. नमस्कार, आपण बघत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya Sangamner. Ahilyanagar. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमधील बी बी ए, बी सी ए प्रवेशासाठी पुन्हा सी ई टी घेण्याची सूचना केल्याने प्रवेशोत्सुक विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला आहे. अनेक विद्यार्थ्यांनी बी बी ए, बी सी एसाठीची प्रवेश प्रक्रिया न दिल्यामुळे ते प्रवेशापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली होती. आता पुनर्परीक्षेमुळे विद्यार्थ्यांना प्रवेश घेणे सोयीचे होणार आहे. पहिल्या प्रवेश परीक्षेचा निकाल या आधीच जाहीर झाला आहे. या संदर्भात कुठलीही अडचण असेल किंवा कुठल्याही प्रकारची माहिती हवी असल्यास बी सी एसाठी अठ्ठ्याण्णव तेवीस दहा शून्य सात छप्पन्न डॉक्टर सय्यद, तसेच बी बी एसाठी डॉक्टर भावसार नव्याण्णव साठ पंचेचाळीस शहाण्णव सत्तेचाळीस यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन I am S या व्यवस्थापन संस्थेचे संचालक डॉक्टर एम बी मेहता व उपसंचालक डॉक्टर विक्रम बार्नबस यांनी केले आहे. एम बी ए आणि एम सी एच्या सी ई टीचे निकाल जाहीर झाले असून लवकरच प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर कोणत्याही मार्गदर्शनासाठी प्राचार्य सय्यद एम बी ए अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस पंच्याऐंशी एकोणऐंशी तसेच डॉक्टर भक्कड एम सी ए अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठावन्न पंचावन्न एकावन्न यांच्याशी संपर्क साधावा, असे डॉक्टर बार्नबस यांनी सांगितले.